नमस्कार. खोपोली नगरपालिकेसाठी मतमोजणी आत्ता थोड्या वेळात सुरू होणार आहे आणि आता बरोबर दहा वाजलेले आहेत.
तू घे ना, तू स्पॉट घे ना. ते सगळे उमेदवारांचे सगळे एक.
कोणत्याही क्षणी प्रत्यक्ष मतदान मोजणी प्रक्रियेला सुरू होईल. बॅलेट ज्या मशीन्स आहेत त्या आता आणल्या जातील. हे आपण जे सगळे चित्र बघताय, या ठिकाणी उमेदवारांचे प्रतिनिधी आपल्याला दिसतात, पोलीस यंत्रणा दिसते, संपूर्ण निवडणूक यंत्रणा कशा प्रकारे काम करते ह्या सगळ्या प्रकरणात आपल्या समोर दिसते. एकूणच सगळी सुरक्षेची काळजी प्रशासनाने घेतलेली आहे. कोणालाही ओळखपत्राशिवाय, पास असल्याशिवाय आतमध्ये सोडलं जात नाहीये. माध्यमांसाठी देखील एक वेगळी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. संपूर्ण यंत्र यंत्रणा निवडणूक आयोगाची सज्ज झालेली आहे. पोलीस प्रशासन अगदी रस्त्यावर आहे. शिवपुतळा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा असेल, या ठिकाणी देखील महत्त्वाच्या ठिकाणी देखील पोलिसांचा आज बंदोबस्त शहरामध्ये ठेवण्यात आलेला आहे. कोणत्याही क्षणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि खबरदारी याची घेतली जाते. तात्काळ आता कोणत्याही क्षणी प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होणारच आहे. आपण हे सगळे चित्र बघताय, ते उमेदवारांचे प्रतिनिधी ह्या ज्या लाईनमध्ये जे उभे आहेत हे आतमध्ये जाण्यासाठी आणि त्यांना जो प्रवेश मिळणार आहे, प्रत्येकाची ओळख पटवूनच कर्मचारी असतील किंवा उमेदवारांचे प्रतिनिधी असतील, या सगळ्यांना सोडण्यात येत आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि कुठल्याही प्रकारे अननोन व्यक्ती आतमध्ये पक्ष प्रवेश करू नये, या संपूर्ण यंत्रणेसाठी पोलीस प्रशासन सतर्क झालेलं आहे. ही मतमोजणी आहे ती सेंट मेरी स्कूल जे आहे डी पी रोड या ठिकाणी पार पडणार आहे. आता कोणत्याही क्षणी ही संपूर्ण या प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात होईल.